तो महाराष्ट्र के अनेक तो चैकेज तो तुछा जो थी इसमें लोगों ने नरेंद्र मोदी जी के बारे में नाराजगी वह थी एक राइजिंग कैकेज इसके बारे में नौजवानों बिल्कुल नाराजगी थी और किसानों के लिए समस्या हल करने के लिए आज की यहाँ की मोदी सरकार जो कामयाब नहीं हुई इसकी रिएक्शन जरूरी थी और ये जो रीजन आ गए ये में मैंने जो उनके कहे ये रीजन अंदर नहीं कर सकते जातिवाद इसमें उफान पर था ऐसे कहा जा रहा है महाराष्ट्र में मराठा कम्युनिटी का जो सरंगे ने जो आंदोलन किया है उसका कार्यगर रहा है ऐसा हमने देखा नहीं सर सर आपने कहा कि नंबर किसके पास है ये ध्यान रखना होगा आज की तारीख में जो एन का नंबर है वो बहुमत से पार है लेकिन आप लोग भी बहुत बहुमत के करीब है लेकिन बहुमत है नहीं लेकिन कांग्रेस की तरफ से टीडीपी को बहुत ऐसे ट्वीट्स किए जा रहे हैं बहुत सारी बातें कही जा रही है जिससे ये कहा जा रहा है अनुमान लगाया जा रहा है कि टीडीपी को एक तरह से कांग्रेस फिलर दे रही है अगर इस तरह की संभावना बनती है कि जे डी ओ की

सत्ता स्थापनेच्या म्हणजे आम्ही काहीच आकडा कमी आहे दावा करणार आहात किंवा तशा पद्धतीनं काय वैयक्तिक याबद्दल वैयक्तिकाबद्दल समजतं वैयक्तिक व्यवस्थेचं माझं महत्वाचं नाही तिथे कलेक्तकी व्यवस्था आहे ती आमची निश्चित राहिल्याचं नंतर सांगता येईल जर काही आमचा निर्णय होईल की विशाल झालं होईल ही सामूहिक होईल आणि सामूहिक डिस्कशन राहणारे आज सर्व अपेक्षा सर पण याला लाभणी तुम्ही ज्येष्ठ आहात सगळ्यांपेक्षा आणि ह्या सगळ्यांना जोडण्यामध्ये दे देखील खूप मोठा रोल तुमचा राहिला होता तुम्ही जर पुढं जर याला जायचं असेल तर मग काय नेमकं या सगळ्यांबाबत या सगळ्या गोष्टी तुमचा मोठा राहिला होता आमच्या काय आहे ही आम्ही एक ठरून व्यक्तिगत व्यक्ती नाराज अशा चर्चा चर्चा होती सर्व माहिती आजच्या माहिती हाजर असणार आहे आमच्या दिवशी माझी काल चर्चा झाली होती त्या नाराज आहेत त्या अजिबात राहिले आहे नितीश कुमार नितीश कुमार यांच्या पक्षाकडनं अनेक त्यांच्या मंत्र्यांनी वक्तव्य केलेत की त्यांना पंतप्रधान पदाचा दावेदार जो आहे ते एनडीए मध्ये बनवावं हो। दुसरीकडे चंद्रबाबू नायडू देखील म्हणतात की मी माझी भूमिका जी आहे ती वेळोवेळी वे वे माध्यमांसमोर मांडत राहील तर आता इंडिया अलायन्स कडनं ह्या सगळ्या दोन्ही नेत्यांकडं पॉलिटिकल बार्गेनिंग काही करण्यात येणार का काय चर्चा सर महाराष्ट्रात खास करून जागा कमी झाल्या मराठवाडा असेल यासाठी तुम्हाला असं वैयक्तिक वाटतंय की तिथं मराठा आरक्षण या सगळ्याचा मोठा फटका बसला कारण मराठवाड्यात खास करून सहा जागा पडल्या नसतो लोकांच्या नाराजगी नाराजगी आणि इश्यू अतिशय असो काही मतदारसंघामध्ये जातीय तणावाची परिस्थिती एक सर एक राष्ट्रवादी बद्दल खास करून चिन्ह गेलं पक्ष विभागाला गेला मात्र अजित पवार यांचा फायद्याचं फक्त नुकसान जास्त झालं असं वाटतंय त्यांना तर कुठंच फायदा झालेला दिसला नाही तुम्हाला काय वाटतं त्यांना काय मिळालं नाही